तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे आठ जुलै. तर राज्यामध्ये जे आपल्याला आज दुपारपासूनच राज्यामध्ये जे आपल्याला पावसाला सुरुवात होणार आहे. तर आजपासून ते पुढील तीन दिवस जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आज आठ जुलै, तर आज आठ जुलैला जे आपल्याला आज दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या सुमारापासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे बऱ्याचशाच भागामध्ये जे आपल्याला पावसाचे पावसाने हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आपल्याला जे आहे आज रात्रीपर्यंत जे आपल्याला आता जे आहे सायंकाळचे चार वाजलेले आहेत आणि आज आपल्याला रात्रीपर्यंत जे आहे अहमदनगर तसेच जे आहे खेड, जुन्नर, खेड तसेच कल्याण डोंबिवली, खोपली, मुंबई, गोरेगाव, पुणे, कल तसेच इगतपुरी सी आणि पैठण, जालना आणि छत्रपती संभाजीनगर, माजलगाव, बीड आणि जामखेड, केज. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज जे आहे राज्यामध्ये पुढील काही तासामध्ये जे आपल्याला ढगफुटीसारखा म्हणजे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर आज रात्रीपर्यंत जे आपलं अहमदनगर, जामखेड, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, बीड, माजलगाव आणि दौंड, करमाळा, बार्शी, इंदापूर, तुळजापूर, सोलापूर तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार म्हणजे अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता थोड्याच वेळात जे आहे पावसाला सुरुवात होईल आणि जवळजवळ आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपलं आपलं मराठवाड्यामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे आज सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे आपल्याला आज चांगला पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला ढगफुटीसारखा पाऊससुद्धा पाहायला आज रात्रीचे आज सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण भाग या भागामध्ये जे आपल्याला आज जे आहे आपल्याला फक्त पावसाचा जोर कमी राहील आणि सगळ्यात जास्त पाऊस पावसाची शक्यता जे आपल्याला अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर तसेच माजलगाव, पुणे ते आपलं माजलगाव, सोलापूर, लातूर, जामखेड, करमाळा, दौंड, बार्शी, बीड, पैठण, जालना, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, सिल्लोड, जळगाव, वाशिम या भागामध्ये जे आपल्याला आज सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे म्हणजे आज सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये राहणार आहे आणि पुढील थोड्याच वेळात जे आहे पावसाला जे आहे मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाला सुरुवात होईल. तर यामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो आज म्हणजे आज आठ जुलै, तर आपण याच्या आधीच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आठ तारखेपासून राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहणार आणि आज आठ तारीख आणि उद्या नऊ, दहा आणि अकरा तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये म्हणजे दहा तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगला म्हणजे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आजसुद्धा जे आपल्याला थोड्याच वेळात आता मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर उद्यासुद्धा जे आपल्याला उद्या जे आहे उद्या पावसाचा जोर थोडा कमी राहील, परंतु सगळ्यात जास्त आज सगळ्यात जास्त पावसाचा जोर राहणार आहे. आपल्याला सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला आज रात्रीच्याला रात्रीपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तर यामध्ये तर हा पाऊस जे आपल्याला जवळजवळ अकरा बारा अकरा तारखेपर्यंत म्हणजे शेत दहा तारखेपर्यंत जे आहे मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस राहील आणि म्हणजे आठ तारीख, नऊ आणि दहा या तीन तारखेच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता राहणार आहे. आणि आता आज आजपासूनच जे आहे मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि सगळ्यात जास्त पाऊस जे आपल्याला जर ता पाहायचं जर म्हणलं तर फक्त आजच्या तारखेलाच राहणार आहे. आज जे आठ तारीख आहे आणि आजच सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला मराठवाड्यामधील पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये जे आहे श्रीरामपूर, पैठण, बीड, जामखेड, दौंड, अहमदनगर, माजलगाव, बीड, केज, परळी, परभणी तसेच हिंगोली, नांदेडचा काही भाग आणि अकोला, लोणार, पुसद, जळगाव, नंदुरबार आणि धुळे या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला आजपासूनच पावसाला चांगला जोरदार जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि आपण जसा अंदाज सांगितलेला आहे तो अंदाज आपण जर खरा ठरला तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला हे पुढील तीन दिवस जे पाऊस राहणार आहे त्या या पावसामध्ये जे आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस होणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा, यामध्ये नगरमध्ये सुद्धा चांगला पाऊस राहील आजच्या तारखेला, उद्यासुद्धा राहणार आहे आणि त्या पुढील तीन दिवस आपल्याला चांगला पाऊस राहील. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांनी जे आपल्या शेतीचे कामे जे आहे जवळजवळ दुपारपर्यंत जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करू शकतात आणि दुपार म्हणजे जवळजवळ दुपारपर्यंत शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे जे आहे करून घेऊ घेऊ शकता. कारण की कारण की राज्यामध्ये जे आहे दुपारपर्यंत हवामान कोरडेच राहील, फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि हा पाऊस जे आपल्याला रोज सायंकाळच्या सुमारापासूनच सुरुवात होईल. जशी आज म्हणजे आता पुढील काही तासामध्ये जे आपल्याला पावसाला सुरुवात होणार आहे, तसेच उद्यासुद्धा जे आपल्याला असंच याच वेळेला याच टायमाला जे आहे उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता हा पाहिला आपण आता तर जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच उत्तर महाराष्ट्र कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपली आणि इगतपुरी, पुणे या भागामध्ये जे आपल्याला आजच्या दरम्यान जसं उद्याच्या उद्यासुद्धा जे आपल्याला राज्यामध्ये पावसाचा जोर थोडा कमीच राहील आणि उद्यासुद्धा जे आहे पावसाचा जोर कमी राहील. आणि परंतु जे आहे दहा तारखेलासुद्धा जे आहे राज्यामध्ये मुंबई साईडला जर पाहायचं तर
तसेच आज आहे आठ जुलै, तर आज आपल्याला सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये राहील. तसेच उत खानदेश भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहणार आहे. आणि आज सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला कोणत्या कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते आज आठ तारखेला, तर यामध्ये जे आहे मालेगाव आणि चाळीसगावमध्ये जे आपल्याला आज जे आहे चांगल्या पावसाची म्हणजे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला सगळ्यात जास्त पाऊस पाहायला मिळेल चाळीसगावमध्ये. त्यानंतर मनमाड, कन्नड, तसेच येवला, वैजापूर, खामगाव, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर, संगमनेर आणि राजुरी, घोडेगाव, पैठण, पाथर्डी, अहमदनगर आणि <coughs> हे जे आहे श्रीगोंदा, दौंड या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे ढगफुटीसारखा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो या भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, केज, जामखेड, अहमदनगर, बीड, माजलगाव, परभणी आणि इकडे जालना, सिल्लोड, चिखली आणि अकोला या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या आज सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला पुढील तीन दिवस चांगला पावसाची शक्यता राहणार आहे.